रोहिणी खडसे यांचे पती एका रेव पार्टीमध्ये पकडले गेले आहेत. या मुद्द्यावरून भाजप नेते परिणय फुके यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. संजय राऊत नावाचा सकाळचा भोंगा बंद झाला पाहिजे. संजय राऊत यांनी बोलून बोलून ठाकरे गटाचा इतका वाटोळा केला आहे की संजय राऊत यांना पक्षातून काढा अशी मागणी फुके यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे.
बघा, असं आहे की रोहिणीताई खडसे यांचे पती हे एक रेव पार्टीमध्ये पकडले गेले आणि ती रेव पार्टीमध्ये काय काय सापडलं, काय काय मद्य पदार्थ होतं, बाकी काय काय होतं, हे सगळं त्या पोलीस तपासामध्ये आलेलं आहे आणि म्हणून त्यांना तिथे अटक केलेली आहे. आणि याच्यात मला असं वाटतं की संजय राऊतांचा जो भोंगा आहे सकाळी दहा वाजताचा, तो कुठेतरी बंद झाला पाहिजे, कारण संजय राऊतांना भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काही दिसत नाही आणि संजय राऊतांनी इतकं बोलून बोलून उबाठाचा वाटोळं केलं.
महायुती सरकार कॅरेक्टरलेस आहे, याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. यावर बोलताना फुके म्हणाले की संजय राऊतच किती कॅरेक्टरलेस आहेत हे सांगायची गरज नाही. संजय राऊत यांचे कपडे फाडण्यासाठी जास्त वेळ लागणार नसल्याचं फुके म्हणाले.
संजय राऊत किती कॅरेक्टर लेस आहे हे आता सांगायचं गरज नाही आहे. काही काही गोष्टी आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही बिलो the belt hit नाही करणार म्हणून, नाही तर संजय राऊताचे कपडे फाडण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही.
भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत एकवीस पैकी एकवीस उमेदवार आमचेच निवडून येणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आज आपल्या भंडारा जिल्ह्यासाठी फार महत्त्वपूर्ण ही निवडणूक आहे. भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आज मतदान आहे आणि निश्चितच सहकार पॅनलच्या माध्यमातून आम्ही एकवीस उमेदवार दिले होते आणि ठामपणे आम्ही सांगू शकतो की एकवीसपैकी एकवीस उमेदवार आमचे निवडून येणार.
लाडकी बहीण पण तितकीच महत्त्वाची आणि शेतकरी पण तितकेच महत्त्वाचे. ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीला न्याय देण्याचं काम सरकारनं केलं आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी शंभर टक्के होणार यात दुमत नसल्याचं फुके म्हणाले.
निश्चितच लाडकी बहिणी तितकीच महत्त्वाची आहे, शेतकरी तितकेच महत्त्वाचे आहे. ज्याप्रमाणे लाडकी बहिणीला न्याय देण्याचं काम महायुती सरकारने केलं, भार माननीय फडणवीस साहेबांच्या सरकारने केलं, त्याचप्रकारे शेतकऱ्यांची कर्जमाफी शंभर टक्के होणार, याच्यात काही दुमत नाही.